आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळा माडग्याळ तालुका जत येथे अभिवादन. तीन जानेवारी हा दिवस क्रांतिज्योती, भारतातील आद्य शिक्षिका व भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून जिल्हा परिषद मराठी शाळा माडग्याल तालुका जत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे तालुका उपाध्यक्ष मारुती कोरे, एस एम सी अध्यक्ष दशरथ सावंत, दलित महासंघाचे तालुका नेते मल्हारी कसबे, बहुजन पार्टीचे नेते हनुमंत नाटेकर, सोसायटी संचालक नागेश ऐवाळे आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते सत्कार व स्वागत शाळेतील शिक्षक मुरगेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर बालिकांचा सत्कार मुख्याध्यापिका सुवर्णा माळी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याबद्दल भाषणे केली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शाळेतील पालक व दलित महासंघाचे नेते मल्हारी कसबे यांच्याकडून जिलेबी खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेतील शिक्षक मलकारी निकम यांनी केले. आभार व सूत्रसंचालन शाळेतील शिक्षक संतोष काटे यांनी केले. अशा प्रकारे तीन जानेवारी हा दिवस सावित्रीबाई फुले जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा करण्यात आला.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.